सिंहगड इन्स्टिट्यूट येथे येत्या तीन ते पाच मार्च दरम्यान राष्ट्रीय स्तरावरील मल्टीमेगा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
सिंहगड संस्थेच्या पुढाकारानं सोलापुरात प्रथमच विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीकरता दिनांक तीन मार्च ते पाच मार्च असे तीन दिवसीय राष्ट्रीय स्तरावर मल्टीमेगा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या कार्यक्रमाचा आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र या तीन राज्यातील नागरिकांना फायदा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी विद्यापीठाची रेशीम उद्योगाची फिरती प्रयोगशाळा ही विद्यार्थ्यांकरता आकर्षण ठरणार आहे.
आपल्या सोलापूरमध्ये होत असलेली आणि कदाचित आपल्या देशात प्रथमतःच अशा पद्धतीचा मल्टीमेगा इव्हेंट होत आहे की ज्याच्यामध्ये अगदी पाच वर्षाच्या लहान मुलापासून, विद्यार्थ्यापासून तर पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीपर्यंतचा सहभाग यामध्ये असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे, संशोधकांचा सहभाग असणार आहे, शिक्षकांचा सहभाग असणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सहभाग असणार आहे, उद्योजकांचा सहभाग असणार आहे. असा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहभाग असणाऱ्याचा असा ही मल्टीमेगा इव्हेंट आहे. हा तीन दिवसीय कार्यशाळा आहे. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी तीन तारखेला एक रॅली निघून याचं रॅली निघणार आहे आणि त्याच्यानंतर उद्घाटन होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर वेगवेगळ्या विषयांची चर्चासत्र यामध्ये असणार आहे.
या पत्रकार परिषदेस सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, सोलापूर विद्यापीठाचे B J Lokhande, N R C पीचे राजू मराठे, निलेश गायकवाड आदी उपस्थित होते.